नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज काय नवीन बदल झाला आणि कांदा निर्याती संदर्भात काय महत्त्वाची भूमिका कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी कडक इशारा सरकारला दिला आहे. येत्या 8 दिवसात जर तुम्ही कांदा निर्यात शुल्क रद्द केले नाही तर काय इशारा देण्यात आला आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ असलेला बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी दिनांक 2 जून 2024 रविवार रोज जे बाजारभाव आहे तर पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक 17 क्विंटलची दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 2200 आणि सरासरी 1800 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर ही बाजारभाव आज थोडी सुधारणा कांद्याच्या भावात कालच्या तुलनेने एकंदरीत कालपासून या ठिकाणी झालेली आहे आणि आवक घटलेली आहे. लोकल कांद्यासाठी हे बाजारभाव आहे पुणे पिंपरी या ठिकाणचे. त्यानंतर आता बघूया महत्त्वपूर्ण कांदा निर्यात धोरणाबाबत कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील गुलाबी कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. या निर्णयानंतर राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. केंद्र सरकारने राज्यातील कांदा निर्यात शुल्क कमी करावे, ते पूर्णपणे हटवावे अशी मागणी शेतकरी व्यापाऱ्यांनी केली आहे. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील बेंगलोर रोज गुलाबी कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. महाराष्ट्रातील निर्यात शुल्क मात्र तसेच ठेवण्यात आले आहे. त्यामुळे राज्यातील काही भागातील शेतकऱ्यांनी बाजार समितीत लिलाव बंद पाडले. केंद्र सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांनी निषेध केला आहे व हे निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने व व्यापाऱ्यांनी असेच निर्यातदार तसेच असे निर्यातदार प्रशांत गोरे पाटील यांनी केला आहे. ही होती महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. कांद्यावर 40% निर्यात शुल्क न हटवल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी तसेच शेतकरी संघटनेचे गजानन गाडेकर यांनी दिला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढे. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद.